पेशी ह्या अत्यंत सूक्ष्म असतात, आपल्याला उघड्या डोळ्यांनी त्या दिसत नाहीत, हे आपल्याला माहिती आहे. आता पेशी कशाला म्हटलं या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की पेशी हा सर्व सजीवांचा काय सांगितलंय, रचनात्मक व कार्यात्मक असा घटक आहे, बरोबर आहे. आणि मग या पेशी अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे आपल्याला कशाचा उपयोग करावा लागतो ते पाहण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा, एका उपकरणाचा उपयोग करावा लागतो, यंत्राचा उपयोग करावा लागतो. त्याला आपण काय म्हटलेलं आहे, संयुक्त सूक्ष्मदर्शक. बघा इकडे लक्ष द्या सर्वांनी, ठीक आहे, दिसलेलं आहे तुम्हाला? बघा याचे जे भाग आहेत, पहिला जो भाग आहे बघा बेस, बेस म्हणजे काय, त्याचा पाया आहे. सर्वात खाली जो भाग दिलेला आहे त्याला काय म्हणायचं, पाया, बेस, बरोबर आहे. त्याला काय म्हणायचं, बेस किंवा पाया म्हटलं जातं, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा जो भाग आहे तो आहे प्रकाश स्रोत. दिलेली काचपट्टीवरील सूक्ष्मजीव पाहण्यासाठी आपल्याला प्रकाश झोत हा ऍडजस्ट करावा लागतो, यासाठी हा प्रकाश झोत या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे तो आहे स्टेज, त्याला आपण काय म्हणतो, मंच, बरोबर आहे. या स्टेजवर, मंचावर आपल्याला त्या ठिकाणी काचपट्टी ठेवून, बरोबर, दिलेले पेशीची काचपट्टी ठेवून किंवा सूक्ष्मजीवाची काचपट्टी ठेवून आपल्याला तो स्टेजवर त्या ठिकाणी ठेवायची असते. आणि याला दोन काय आहेत, क्लिप आहे, बरोबर आहे, जेणेकरून ती काचपट्टी सरकणार नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे, कोणता भाग आहे बघा, हा वस्तुभिंगाचा भाग आहे. कोणता भाग आहे, वस्तुभिंग, बरोबर आहे. तीन प्रकारचे वस्तुभिंग या ठिकाणी दिलेले असतात. त्याच्यानंतर वस्तुभिंगाच्या वरती आपल्याला काय आहे, नलिका आहे. काय आहे, नलिका, याला नलिका म्हणायचं, बरोबर आहे. आणि दिलेला जो काही काचपट्टी आहे, दिलेले पेशीची रचना आपल्याला पाहण्यासाठी दोन प्रकारचे समायोजक असतात आणि या ठिकाणचे हे दोन समायोजक जे आहेत, बरोबर आहे, पहिला आहे स्थूल समायोजक आणि दुसरा आहे सूक्ष्म समायोजक. ह्याला म्हणायचं रफ ऍडजस्टमेंट आणि ह्याला म्हणायचं फाईन ऍडजस्टमेंट. काय आहे, स्थूल आणि सूक्ष्म. दिलेल्या पेशीची रचना पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काय करावं लागतं, या ठिकाणी दोन प्रकारचं काय आहे, समायोजक आहे. ह्याला म्हणायचं स्थूल समायोजक आणि ह्याला म्हणायचं सूक्ष्म समायोजक. ऍडजस्टमेंट आहे, रफ ऍडजस्टमेंट आणि फाईन ऍडजस्टमेंट या ठिकाणी आहे. अलग लक्षात. आता त्याच्यानंतर वरचा जो भाग आहे तो भाग कशाचा आहे, नेत्रभिंग. कशाचा भाग आहे, नेत्रभिंग, नेत्रभिंग आहे, बरोबर आहे. अलग लक्षात. तर अशा प्रकारे या संयुक्त सूक्ष्मदर्शकाची रचना आहे. सर्वांना समजले? परत एकदा सांगतो बघा, आपण खालच्या खाली करून वरतीपर्यंत आपण त्या ठिकाणी माहिती घेतला का, वरीपासून खालच्या भागापर्यंत त्या ठिकाणी माहिती घ्यायची. हा जो भाग आहे त्याला काय म्हटलं होतं आपण, नेत्रभिंग. काय म्हटलं होतं, नेत्रभिंग. त्याच्यानंतर ही जी आहे ती नलिकेचा भाग आहे. काय भाग, कोणता भाग आहे, हा जो भाग आहे नलिका भाग आहे, बरोबर, नलिकेचा भाग आहे. त्याच्यानंतर दोन प्रकारचे समायोजक आहेत, त्याला म्हणायचं कोणतं समायोजक? स्थूल समायोजक, रफ ॲडजस्टमेंट म्हणायचं, आणि ह्याला सूक्ष्म समायोजक, फाईन ॲडजस्टमेंट त्या ठिकाणी म्हणायचं. त्याच्यानंतर हा जो भाग आहे कशाचा भाग आहे? मंच, स्टेज. त्याच्यानंतर या स्टेजवर दोन क्लिप आहेत, त्या क्लिपच्या द्वारे आपण ही काचपट्टी व्यवस्थित त्या स्टेजवर ठेवू शकतो. त्याच्यानंतर हा प्रकाश झोताचा भाग आहे, बरोबर आहे. प्रकाश झोत, जेणेकरून प्रकाश हा काचपट्टीवर यायला पाहिजे. आणि सर्वात शेवटचा जो भाग आहे तो कोणता आहे? पाया, त्याला आपण बेस असं म्हणतो. आणि या प्रकाश झोताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा थोडं पुढे बघा, या ठिकाणी डायफ्रॅम असतो आणि या प्रकाश कमी जास्त करण्यासाठी हा डायफ्रॅम त्या ठिकाणी आपण वापरतो. हा जो प्रकाश कमी जास्त करण्यासाठी हे डायफ्रॅम त्या ठिकाणी दिलं. तर अशा प्रकारे आपण संयुक्त सूक्ष्मदर्शक कशा प्रकारची त्याची रचना असते हे पाहिले आहे. आलं लक्षात सर्वांना?
हो.
ठीक आहे, ओके.